नमो बुद्धाय मित्रांनो आणि मित्रांनो, जय भीम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2026ची एकदम लेटेस्ट अशी 10 बुद्धिस्ट मुलांची नावे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आजची ही 10 बुद्धिस्ट मुलांची नावे ही 2026ची एकदम लेटेस्ट आणि युनिक नावे आहेत. आणि त्याच्याबरोबरच मित्रांनो, आपण या 10 बुद्धिस्ट मुलांच्या नावाचा अर्थही आपण आज या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहोत. तर जेव्हा केव्हाही तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी जर बुद्धिस्ट मुलांचा पर्याय शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्या नक्की उपयोगी पडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, सर्वात पहिलं नाव आहे ते म्हणजे निर्मायक. मित्रांनो, निर्मायक हे नाव प्रिताया सुत्तामधील एक महत्त्वाचं नाव आहे. मित्रांनो, दुसरं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे त्रिसंग. मित्रांनो, त्रिसंग म्हणजे बुद्धांचं त्रिरत्न. मित्रांनो, तिसरं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे अभिधम्म. अभिधम्म पिटकावरून मित्रांनो हे नाव पडलेले आहे. मित्रांनो, चौथं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे आगम. मित्रांनो, आगम या शब्दाचा अर्थ बुद्ध धर्मामध्ये एक हुशार व्यक्ती किंवा इंटेलिजंट असा होतो. मित्रांनो, पाचवं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे आसंग. मित्रांनो, आसंग हे नाव महायान पंथामधलं एक महत्त्वाचं नाव आहे. मित्रांनो, सहावं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे श्रावक. मित्रांनो, श्रावक या शब्दाचा अर्थ बुद्ध धर्माचे अनुयायी असा होतो. मित्रांनो, सातवं बुद्धिस्ट नाव आहे तो म्हणजे प्रतिमोक्ष. प्रतिमोक्ष हे वज्रयान पंथामधलं एक महत्त्वाचं नाव आहे. मित्रांनो, आठवं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे प्राकृत. मित्रांनो, प्राकृत हे नाव पाली प्राकृत या भाषेवरून पडलेले आहे. मित्रांनो, नववं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे बोध. मित्रांनो, बोध हे नाव बुद्ध या नावावरून पडलेले आहे. मित्रांनो, 10वं आणि सर्वात शेवटचं बुद्धिस्ट नाव आहे ते म्हणजे समुदय. मित्रांनो, समुदय या शब्दाचा अर्थ गौतम बुद्धांनी सांगितले चार आर्य सत्य याच्यामध्ये दडलेलं आहे. गौतम बुद्धांनी चार आर्य सत्यामध्ये दुःखाचा समुदय कसा होतो, म्हणजे दुःखाचा नाश कसा आपण करू शकतो याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, याच कन्सेप्टनुसार समुदय या शब्दाची उत्पत्ती झाली. तर मित्रांनो, अशी होती बुद्धिस्ट मुलांची ही 10 नावे जी 2026ची एकदम लेटेस्ट नावं आहेत. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.